जिथं बँकेमध्ये सुद्धा तुमचा पाच वर्षात पैसा दुप्पट होत नाही, इथं निवडणुकीमध्ये पैसा लावला आणि एखादा उमेदवार निवडणूक जिंकला की लगेच वर्षभराच्या आत तर तुमचा पैसा दाम दुप्पट म्हणण्यापेक्षा दहापट होतो. उद्योगपती भांडवलदार लोक नेत्यावरती पैसे लावतायत. तो इथं राज्यकर्त्यापेक्षा सरकारपेक्षा कंपन्या मोठ्या व्हायला लागल्या. इथं मनमानी कुणाची चालते आता?
कंपनी.
उद्योगपतींची चालते. उद्योगपतींचा दबाव सरकारवरती आहे, नेत्यावरती आहे. का एवढे पुढे गेले ते उद्योगपती? कारण त्यांनी पैसा लावलाय. तुम्हाला निवडणुका जिंकण्यासाठी, तुमचे पक्ष चालवण्यासाठी पैसा कुणी दिला? उद्योगपतींनी दिला. मंत्री लोक कशासाठी दौऱ्यावर दौऱ्यावर येतात माहिती आहे का तुम्हाला?
हं.
लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी नाही. त्या जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामधलं जे काही त्यांचं पाकिट आहे जमा झाले.
हं.
निवडणुका या लोकांना भ्रमात ठेवण्यासाठी आहेत. निवडणुकीप्रमाणे काहीच होत नाही.
बरोबर.
लोकांच्या प्रमाणे किंवा तुम्ही प्रसिद्ध केलेल्या वचननाम्या, जाहीरनाम्याप्रमाणे काहीच शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली अथवा अनुदान दिलं, त्यानंतर शेतकऱ्यांना दिलेली आकडेवारी ह्यांची तफावत कधी अभ्यासून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये निश्चित तुम्हाला त्याच्यामध्ये फॉल्ट दिसणार किंवा त्याच्यामध्ये तफावत दिसणार. त्याचं कारण असं आहे की सरकार जे आहे ना, कुठलं बी सरकार आलेलं, ते काही छत्रपती शिवाजी महाराजांसारखं भस्म आणि गळ्यात कवड्याच्या माळा घालून आलेली कुणीही राज्यकर्ते नाहीत. हे सगळं महापुरुषांचे नावं घेऊन त्यांच्या नावाने तुम तुम्हाला लुटण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांच्या टोळ्या आहेत. कारण स्वातंत्र्यानंतर काय झालं माहिती आहे का, की ज्यांनी स्वातंत्र्य मिळवलं आणि ज्यांची अपेक्षा होती की या देशामधल्या प्रत्येक माणूस सुखी व्हावा, त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये एखाद दशक त्यांनी चांगलं देश निर्माण करायचा प्रयत्न केला. परंतु ती फळी गेली की त्या सांदीमधून हे दरोडेखोर जे होते, रा रानुमाळ फिरणारे, डाके टाकणारे, हे हळूहळू राजकारणात आले आणि त्यांनी ह्या देश, हे राज्य ताब्यात घेतलं. कारण ज्यांची मानसिकता सुरुवातीपासून दरोडेखोरांची होती, ते काय तुमचं कल्याण करणार आहेत का? ते काय भलं करणार आहेत का?
हं.
म्हणून माझा असा संशय आहे की शेतकऱ्यांच्या नावाने ज्यावेळेस हे कर्जमाफी देतात, अनुदान देतात, तर त्यावेळेस हे झाकल्या हातानं हे निश्चितपणे स्वतःच्या ताटात सुद्धा बऱ्याच अंशी वळून घेत असणार आहे.
हं.
कारण पहा की आपल्याकडे अर्थसंकल्प जाहीर होतो, आपण पाहिला असेल अर्थसंकल्प जाहीर होतो, परंतु वर्ष संपल्यानंतर अर्थसंकल्पाच्या संकल्पित रकमेमधून किती खर्च झाला, किती शिल्लक राहिला आणि कुठं खर्च झाला याचा ताळेबंद लोकांमध्ये कधीही देण्याची प्रथा नाही.
हं. हं.
दिला जातो का? नाही देत. तुमच्याकडे एखादी पतसंस्था असेल, एखादी सहकारी संस्था असेल, तर तुम्हाला त्याचा दरवर्षी ताळेबंद जाहीर करावा लागतो. सरकारचा ताळेबंद कुठे आहे?
फक्त नियोजित अर्थसंकल्प तुम्ही जाहीर केला, परंतु आम्ही आता एवढे लोक लोकांना पैसे दिले आणि एवढे खर्च झाले आणि आता एवढे शिल्लक आहेत.
हं.
तिजोरीमधली शिल्लक रक्कम कधी दाखवली जाते का?
तो डाटा कधीच येत नाही बाहेर.
कधीच बाहेर येत नाही.
<chuckles>
म्हणून जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत आणि राज्यकर्ते आहेत हे मिळून मिसळून सर्व काही व्यवस्थितपणे खातात. सर्वसामान्य माणसाला काही मेळ लागू दिला जात नाही. आज पंच्याहत्तर ऐंशी वर्ष व्हायला आली, सामान्य माणसाला फक्त अजून एखाद्या छोट्याशा अनुदानाची किंवा त्याला मिळणाऱ्या सुविधेची वाट पाहावी लागते. मला एक सांगा तुम्ही,
ते अनुदान पण घोळ चालतो ना.
घोळच आहे ना. आता मला सांगा की दर
वीस पंच वीस पंचवीस टक्के शेतकऱ्यांना मदतच भेटत नाही, ती मदत कुठं जाते?
नाही भेटत नाही भेटत. आता तुम्हाला आणखीन एक उदाहरण देतो. मागं मी एकदा सांगितलं होतं की फडणवीस सरकारनं एक कर्जमाफी दिली ती आपल्याला.
हं.
त्या कर्जमाफीमधल्या आकडेवारीमध्ये असाच घोळ होता. हा, आणि नुसत्या कर्जमाफीच्या याद्या तयार करण्यामध्ये शेतकऱ्यांच्या नावाने कर्ज कि किती माफ करायचं किती नाही ह्याचा विचार करण्यामध्ये तीन वर्ष गेली त्या आधीची.
हं.
आणि तीन वर्षामध्ये ज्यावेळेस त्याचा खरा शोध लागला तर एकूण शेतकऱ्यांच्या वीस ते बावीस टक्के पंचवीस टक्के लोकांनाच ते कर्ज माफ झालं होतं, बाकीच्यांचं झालंच नव्हतं प्रत्यक्षामध्ये.
हं.
आणि मग नंतर काय झालं माहिती का, की ज्यावेळेस सगळा डाटा उघडकीस आला तर त्यावेळेस पुन्हा डबल ते उद्धव ठाकरेचं सरकार आलं, त्यांना ती कर्जमाफी द्यावी लागली, कारण त्यांनी तसा वचननामा दिला.
हं.
हा विषय जाऊ द्या, आपण थोडंसं बाजूला जातोय. तर सांगायचा मुद्दा असा होता की सर्वसामान्य माणसाचं ना सरकार असतं ना सर राजकारण सर्वसामान्य माणसाचं अस्तित्वात आहे आणि चांगल्या माणसांना कुणीही राजकारणात येऊ देत नाही. कारण ह्या टोळ्या इतक्या भक्कम झालेल्या आहेत की एखादा जर व्यवस्था बदलणारा किंवा लोकांच्या हिताचं राजकारण करणारा माणूस जर समोर येत असला तर हे सगळे दरोडेखोर एकत्र येतात सगळ्या पक्षाचे आणि त्याची कोंडी करतात, त्याला अडवून ठेवतात.
<chuckles>
म्हणजे याचा अर्थ एवढा समजून घ्या की एवढा मोठा तिजोरीतला पैसा आहे, त्या पैशाकड, त्या धनाकड, त्या संपत्तीकड ते दुसऱ्याला कोणालाही येऊ देत नाही. म्हणजे हे सर्वसामान्य माणसांच्या हिताचे लोक आहेत का, तर अजिबात नाही. काय आता आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की अनेकदा काय होतं माहिती का, की हे मंत्रिपद मिळवतात.
हं.
जसं मोगलांच्या दरबारामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी रस्सीखेच असायची आणि त्यासाठी ते मंत्रीच किंवा ते स्पर्धकच एकमेकाला संपवायचे, बरोबर.
हं. हं.
आणि मग नंतर ते मंत्रिपद घ्यायचे. बादशहाचं बादशाही काय, लढायचे कोण?
सरदार.
खालचे सरदार. सरदाराला वाटायचं आता मी दरबारातला मंत्री व्हावं, मोठा अधिकारी व्हावं.
हं. हं.
खालचा कोतवालाला वाटायचं माझ्याकडे एखादी जहागिरी यावी, वतनदारी भेट मिळावी.
हं.
इतिहासामध्ये आपण बघितलं, त्याच्यापेक्षा वाईट चित्र आज काय? सेम तेच आहे ना. फक्त आपण काय म्हणायचं, हे लोकशाही राज्य आहे, निवडणुका पद्धतीनं हे सगळं होतंय, परंतु ॲक्च्युअल निवडणुका या लोकांना भ्रमात ठेवण्यासाठी आहेत.
हं, हं.
निवडणुकीप्रमाणे काहीच होत नाही.
बरोबर.
लोकांच्या प्रमाणे किंवा तुम्ही प्रसिद्ध केलेल्या वचननाम्या जाहीरनाम्याप्रमाणे काहीच होत नाही. कारण निवडून आल्यानंतर हे मंत्री लोक सामान्य माणसाचं निवेदन सुद्धा घेत नाही. तुम्ही बघितलं कधी की एखादा मंत्री जर समजा एखाद्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या दौऱ्यावर आला आणि दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी जनता दरबार भरविला आणि जनता दरबारामध्ये त्यांनी लोकांना आवाहन केलं की या, तुमचे काय प्रश्न आहेत मला सांगा, तुमचे निवेदनं काय आहेत ते माझ्याकडे द्या, असं कधी झालंय का? उलट जे काही संघटना आहे, जे काही तरुण लोक आहेत त्यांना काय करावं लागतं, ज्या रस्त्यानं मंत्री येईल तिथं काळे झेंडू घेऊन उभं राहावं लागतं. ते निवेदन देण्यासाठी तात तात ताटकळत त्याला उभं राहावं लागतं, पोलिसांच्या चार दोन काट्या खाव्या लागतात. मग ह्याला लोकशाही म्हणायचं का? जिथं लोकांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि मंत्र्यापर्यंत पोहोचविण्यासाठी जर पोलिसांच्या काट्या खाव्या लागतात, त्यांना धक्काबुक्की होत असेल, तर ही लोकशाही कशाची?
हं.
मग हे मंत्री लोक कशासाठी दौऱ्यावर दौऱ्यावर येतात माहिती आहे का तुम्हाला?
हं.
लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी नाही. त्या जिल्ह्यामध्ये त्या तालुक्यामधलं जे काही त्यांचं पाकिट आहे जमा झालेलं ते नेण्यासाठी येतात.
हं.
पूर्वी सुद्धा राजकीय व्यवस्थेमध्ये काय असायचं माहिती का, एक शासक दुसऱ्या शासकाकडून ती बिदागी द्या घ्यायचा, म्हणजे काय म्हणायचं त्याला, ती देणगी, म्हणजे त्याला एक ते कर द्यावा लागायचा, तरच त्याचं ते संस्थान आबाधित राहायचं.
हं. हं, हं. कर. हं. हं.
त्यांनी जर ते नाही देण्यास टाळाटाळ केली की त्याच्यावर हमला केला जायचा किंवा त्याला अडचणीत येऊन ते खालसा केलं जायचं, त्याच्यावर दुसरा अधिकारी नेमला जायचा, प्रशासक नेमला जायचा.
हं.
अगदी त्याच पद्धतीनं हे मंत्री लोक त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या ठिकाणी येतात, आपापले पा पाकिटं घेतात, त्या पाकिटामध्ये किती वाढ करायची याच्यासाठी अधिकाऱ्यांच्या मिटिंगा घेतात. ते लोकसे लोकांच्या हितासाठीच्या निर्णय घेण्यासाठी किंवा त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी त्या मिटिंगा नसतात. काय त्यांचं ते एक राजकीय बांधणी आणि आर्थिक बांधणीसाठी ह्या सगळ्या हे असतात. तर अशा पद्धतीचं हे राजकारण आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही पैसा लावा आणि पैसा कमवा. जिथं बँकेमध्ये सुद्धा तुमचा पाच वर्षात पैसा दुप्पट होत नाही, इथं निवडणुकीमध्ये पैसा लावला आणि एखादा उमेदवार निवडणूक जिंकला की लगेच वर्षभराच्या आत तर तुमचा पैसा दाम दुप्पट म्हणण्यापेक्षा दहापट होतो.
<chuckles>
म्हणून आता जसं खेळ होते आपल्याकडे, क्रिकेटचा खेळ असो, बॅडमिंटनचा खेळ असो, त्या खेळांना प्रायोजक असायचे आणि ते उद्योगपती लोक त्या खेळाडूंवरती पैसा लावायचे. तुम्ही रेस कोर्समध्ये बघितलं असेल, एक जुवा किंवा जुगारी, त्याच्यावरती पैसा लावायचा आणि जी टीम जिंकल तुमचा पैसा दुप्पट व्हायचा, जे काय ठरलं त्याप्रमाणे.
हं. हां ना. हं.
आता तसं खेळाडूसारखा हे उद्योगपती भांडवलदार लोक नेत्यावरती पैसे लावतायत. तो जर जिंकला तर त्यांनी मला एवढे पैसे निवडून आल्यावर दिले पाहिजेत कमवून, तो जर हरला तर पैसे गेले. म्हणजे असा जुगार सुरू झाला राजकारणामध्ये. तर हे का सांगतोय मी माहिती का, आजचीच अदानीची बातमी आहे की अदानीच्या कंपनीनं महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध साडेसात हजार कोटीचा दावा दाखल केलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आमचे साडेसात हजार कोटीचं नुकसान झालेलं आहे, ते शासनानं द्यावं. आता प्रश्न असा आहे की काही महिन्यापूर्वी शासनानं मुदतबाह्य झालेले टोलनाके काढून टाकले आणि त्या टोलनाक्यांवरती जी काही वसुली होती ती बंद झाली. आता प्रश्न काय की तुम्हाला जी मुदत दिलेली होती त्या मुदतीत तुम्ही तर कमवून घेतलं ना, शासनाने जी काही तुम्हाला कार्यकाळ दिला त्याच्यात तुम्ही कमवून घेतलं, बरोबर. आता मग त्या नियमाप्रमाणे शासनाने तुमचे टोल बंद काढून टाकले, मग कंपनीचं संपलं का नाही? परंतु कंपनीच आता उलट सरकारला म्हणते की आमचं साडेसात हजार कोटीचं नुकसान झालंय, आमचे टोल नाके तुम्ही बंद केले काय, आमचे साडेसात हजार कोटी रुपये तुम्ही द्या, नाहीतर आम्हाला टोल जमा करण्याचा अधिकार द्या. म्हणजे प्रश्न काय झाला, इथं राज्यकर्त्यापेक्षा सरकारपेक्षा कंपन्या मोठ्या व्हायला लागल्यात. मी सुरुवातीला जे सांगितलं ना की इथं मनमानी कोणाची चालते, आता उद्योगपतींची चालते.
कंपनी
उद्योगपतींचा दबाव सरकारवरती आहे, नेत्यावरती आहे. का एवढे पुढे गेले ते उद्योगपती? कारण त्यांनी पैसा लावलाय. तुम्हाला निवडणुका जिंकण्यासाठी, तुमचे पक्ष चालवण्यासाठी पैसा कुणी दिला? उद्योगपतींनी दिला, भांडवलदारांनी दिला. म्हणून आता तो पैसा वसूल कुठून करायचा? सरकारकडून करायचा. मग सरकारमध्ये पैसा कोणाचा आहे? आपला सर्वसामान्य माणसांनी भरलेला, बरोबर. आणि ती जर भरपाई सर्वसामान्य माणसाच्या करातून होत नसेल तर मग ती आणखीन वस्तूवरती कर वाढवा, आणखीन कर त्याच्यामध्ये लोकांकडून वेगवेगळ्या मार्गाने जमा करा आणि हे जमा करून पैसा कोणाला द्या? उद्योगपतींना परत द्या. मग इथं तुमचा विकास कुठे आहे? आज तुम्ही जर बघितलं तर कंत्राट सुद्धा चांगल्या माणसाला भेटत नाही. राजकीय माणसाच्या अवतीभोवती जे काही पैसे पुरवणारी टोळी आहे त्या टोळींनाच पैसे दिले जातात आणि त्यांनाच कंत्राट भेटतात. आपण गुड गव्हर्नन्स म्हणतो, सुशासनयुक्त राज्य म्हणतो आणि त्यासाठी आपण काय करतो, ऑनलाईन सगळं झालं पाहिजे. परंतु ऑनलाईन खरोखर होतं का सगळं? ऑनलाईन फक्त हा तुमचा देखावा.
ऑनलाईनमध्ये उलट जास्त घोटाळा सुरू झाला आहे.
हा, कारण तुम्ही ऑनलाईन जर केलं तर प्रत्यक्ष तुम्हाला जोपर्यंत सही होत नाही त्या अधिकाऱ्याची तोपर्यंत त्या काय करावं लागतं, सी एस सी सेंटरवाला असेल, महा ई सेवा केंद्रावाला असेल, तर त्याला काय करावं लागतं, शासनाच्या नियमाच्या व्यतिरिक्त नियम जी फीस आहे ती द्यावी लागते. हे सगळ्याकडून पैसे जमा करतो त्यांचा एजंट, त्या अधिकाऱ्यांना पैसे नेऊन देतो आणि मग तेव्हा सह्या होतात आणि तुमचे जनरेट होतात. म्हणजे इथं काय झालं, उलट सुसूत्रता आली, भ्रष्टाचाराला सुसूत्रता आली, एकत्रितपणे पैसा जमून शिस्तबद्ध पद्धतीने पैसा जमून तो व्यवस्थित यायला लागला, त्याची यादी तयार व्हायला लागली आणि त्या यादीप्रमाणे आता अधिकाऱ्यांना पैसे मिळतात आणि आज पुढाऱ्यांना पैसे मिळतात. म्हणजे ऑनलाईन सुविधा ही वेळेची बचत नाही, ही मंत्र्याची बचत आहे.
<laughs> डाट त्यांचा डाटा क्लिअर.
कारण त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना असं म्हणू नये की साहेब खालून एक कोटी जमा झालते, तुम्हाला हे एवढेच.
<chuckles>
मग अधिकाऱ्यावर विश्वास नाही पुढाऱ्यांचा, मग पुढाऱ्यांना ते कागद बघता येतात किती आले किती दिले, त्याप्रमाणे पैशाची वसुली होते. हे सगळं थोतांड आहे. आणि त्याच्यामुळं काय झालंय की निवडणुकामध्ये पडणं हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यातली आता गोष्ट राहिलेली नाही. आणि आता हे इतकं हाताबाहेर झालेले की सर्वसामान्य माणूस
सर्वसामान्यांनी उभा राहणं म्हणजे हसू करून घेण्यासारखं.
नाही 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 उभा राहणं ही खूप लांबची गोष्ट आहे. परंतु जी काही सध्याची जी काही वातावरण आहे त्या वातावरणाच्या विरोधात तो आवाज सुद्धा उठवू शकत नाही, तो बोलू शकत नाही, इथपर्यंत कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि भविष्यामध्ये अजून पाच दहा वर्षामध्ये तुम्ही प्रशासन आणि राज्य सरकारच्या विरोधात बोलू शकणार नाही. कारण तुम्ही जर बघितलं ना, सरकार आपल्याला वाटतं की नाही यानं खूप भ्रष्टाचार केला, यांनी लोकांचे प्रश्न सोडले नाहीत, आता आपण याला निवडून द्या. परंतु पक्ष हे जे राज्य राष्ट्रीय पक्ष आहेत त्या पक्षामध्ये नवीन माणूस कुणीही नसतो. या पक्षाला कंटाळले त्या बॅनरला त्या पार्टीला की लोक तेच नेते त्याच पार्टीत दुसऱ्या पार्टीत जातात, तिकडून निवडून येतात. इथं फक्त आपला भ्रम आहे, नाव बदलतं, माणसं तीच असतात राजकारणात.
<chuckles>
आणि सर्वसामान्याला माणसाला वाटतं की ह्या पक्षाचं सरकार आलं, त्या पक्षाचं सरकार आलं, ती माणसं ती पक्ष सोडत नाहीत आणि नवीन माणसाला पुढे येऊही देत नाही.
<chuckles>
अशी परिस्थिती.
चला, धन्यवाद सर.